पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
श्री सद्गुरू संत बाळुमामा भक्त मंडळ पायी दिंडी सोहळा निमित्त मिरज येथे भंडाऱ्याचे आयोजन. तब्बल 5000 भाविकांनी घेतला प्रसादाचा लाभ. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की श्री सद्गुरू संत बाळुमामा भक्त मंडळ भजनी मंडळ मिरज यांच्या वतीने गेली 15 वर्ष मिरज ते आदमापूर पायी सोहळ्याची परंपरा अखंडित सुरू आहे. दिंडीमध्ये सजवलेल्या पालखीत श्री संत बाळुमामा यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. सदर पायी दिंडी सोहळ्याची सुरुवात गुरुवर्य सुभाष अण्णा कोरे यांनी केली होती. सुरुवातीच्या काळात केवळ मोजकेच भक्त या दिंडीमध्ये सामील झाले होते. आता 200हून अधिक भाविक पायी दिंडीमध्ये सहभाग घेतात. मिरज ते आदमापूर पायी चालत बाळूमामांचे भजन अर्चन करत पायी दिंडी चालत असते. शिरोळ, हेरवाड, बोरगाव, बारवाड, शिंदेवाडी मार्गे आदमापूर करत बाळूमामाच्या गजरात आदमापूर येथे विसावते. बाळूमामांचे दर्शन घेतल्यानंतर मिरजेकडे परतीचा प्रवास सुरू होतो. दिंडी मिरजेत आल्यानंतर भक्तमंडळ यांच्या वतीने महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तब्बल 5000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सदर नियोजन हे गुरुवर्य सुभाष अण्णा कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विश्वस्त मंडळाचे तानाजी माळी, विजय लांडगे, सतीश लांडगे, पिंटू पुंडलिक कुंडेकर, जितू मोतुगडे, तानाजी माळी, मनोहर कुरणे, भास्कर विरकर, अमित कांबळे, सतीश काळे, विनोद फल्ले, माणिक मिसाळ, केशव खाडे, तानाजी कोरे, नंदकुमार शिंदे, धनाजी हक्के या विश्वस्त मंडळाच्या वतीने भक्तिभावाने सेवा केली जाते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
राहणार मिरज. सुरुवातीलापासून म्हणजे दिंडीला आतापर्यंत 15 ते 16 वर्षे झाले सुरू आहे. सुरुवातीला पहिला थोडी लोकं कमी होती, आता परत नंतर म्हणजे दिवसेंदिवस वाढत आशीर्वादानं सगळे दिंडी सगळी व्यवस्थित हे होतं आहे. जवळजवळ आता बरेच दिंडीला पण 300 ते 400 लोकं असतात दिंडीला. एक प्रकारे दिंडी म्हणजे एकदम ह्याच्यासारखी झालेली आहे मिरजेत. बाकीचं आता म्हणजे ह्याच्या रूपानं बाळूमामाचे चांगली हे झालेली आहे. हां,
कमीत कमी 3,500 ते 4,000 म्हणजे जवळजवळ एरंडोली म्हणजे जे आमची दिंडीला सहभागी झालेत तिथले सर्व भक्त लोक आज इथं महाप्रसादासाठी सामील झाले आहेत.
नमस्कार. संत सद्गुरू बाळूमामा पायदिंडी ही दरवर्षी बाळूमामाला त्यांनी इथून चालत जाऊन बाळूमामाला जाऊन येतात. त्यानंतर त्यांनी सर्व एकत्र येऊन महाप्रसाद बाळूमामाचा इथं घातला जातो. सर्व पंचकृषीमधून भरपूर प्रमाणात भक्तगण इथे येऊन नैवेद्य तसेच दर्शन घेऊन जाऊन आशीर्वाद घेऊन जातात आणि हे 3 ते 4 हजार लोक इथं येऊन महाप्रसाद घेतात. ही परंपरा अशीच कायम त्यांनी दरवर्षी चालू ठेवलेली आहेत आणि अशीच चालू ठेवावी अशी आमची नम्र विनंती आहे. आणि यांचा कार्यक्रम दरवर्षी चांगला भजन कीर्तनाचा कार्यक्रम चांगला सगळ्यांना आस्वाद घ्यायला मिळतो आणि विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहतात.